नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. जगातलं दहावं आश्चर्य आज घडलं. दोन मराठी ते एकत्र आले आणि त्यांच्यात एकमत झालं आणि ते एकत्र मोर्चा काढणार आहेत, एकत्र दिसणार आहेत. म्हणजे हे आश्चर्यच आहे मोठं. मराठी माणसाचा अजूनही विश्वास बसत नाही. हे हे झालंच कसं, हे घडलंच कसं? हिंदी सक्तीच्या विरोधात आणि मराठीच्या हितासाठी, मराठीच्या मुद्द्यावर दोन्ही ठाकरे बंधू येत्या पाच तारखेला, पाच जुलैला मुंबईमध्ये एकत्र मोर्चा काढतायत. आज सकाळच्या या घडामोडीने पूर्ण महाराष्ट्र खळबळ आहे. म्हणजे काल कालपर्यंत काही वेगळं होतं, रात्रभरात बरंच काही घडलं, बिघडलं. राज ठाकरे वेगळा मोर्चा काढणार होते सहा तारखेला आणि उद्धव ठाकरे सात तारखेला वेगळे जाणार होते. पण चमत्कार झाला. म्हणजे राज ठाकरेंनी संजय राऊतांना फोन केला. त्यांनी सांगितलं की बाबा आता दोन मोर्चे काढणं काही बरं वाटत नाही मराठीसाठी. तर एवढा एवढं एवढं पुरं होतं संजय राऊतांना. संजय राऊत मातोश्रीवर धावले. त्यांनी आपल्या मालकाला सांगितलं, मालक म्हणजे उद्धव ठाकरेंना सांगितलं की बाबा साहेब, साहेबांचा दुसऱ्या साहेबांचा फोन होता. आता ते उद्धव ठाकरे आहेत. उद्धव ठाकरेंनी लगेच आपला पत्ता फेकला. म्हणजे राज ठाकरेंची चाल ही चाल आहे की काय ते उद्धव ठाकरेंनी त्या लक्षात आलं असावं. काय जे काही आहे, दोन भाऊ एकमेकांना जितके ओळखतात तितकं कोणीच ओळखू शकत नाही. उद्धव ठाकरे लगेच म्हणाले की ठीक आहे, आपण आपण असं करू, पाच तारखेला काढू, एकत्र काढू. संजय राऊत गदगद झाले. संजय राऊतांनी जाहीर केलं असं काही एकत्र आम्ही मोर्चा काढतो. पण हा एकत्र मोर्चा एक कसं घडलं?
म्हणजे राज ठाकरेंनी परस्पर जाहीर केलं होतं की मराठीच्या मुद्द्यावर सहा तारखेला मोर्चा आहे, ज्यांना यायचं ते सर्व सर्व राजकीय पक्षांना खुला दरवाजा आहे, कोणी येऊ शकतं. तिकडे उद्धवराव उद्धव ठाकरेंनी एक वेगळंच काहीतरी सात तारखेचं आंदोलन जाहीर केलं, आधीच जाहीर केलं होतं. राज ठाकरेंनी जे आमंत्रण दिलं संजय राऊतांच्या मार्फत, ते जर उद्धव ठाकरेंनी फेटाळलं असतं तर राज ठाकरे बोलायला मोकळे झाले असते. पहा, मी सांगितलं, मी एक पाऊल पुढे आलो, पण हे नाही म्हणतात. त्यामुळे उद्धव ठाकरे हुशार आहेत, चलाख आहेत, धूर्त आहेत, त्यांनी लगेच ओके करून टाकलं. आता हा मोर्चा पाच तारखेला निघतोय, दोन्ही मराठी वोट बँक मुंबईत टकरा घेणार आहेत. मराठी मतांचा समुद्र उद्या या मोर्चात उसळणार आहे. त्यात कोणाला किती लाभ होतो ते महापालिकेच्या निवडणुकीत दिसेल. पण सध्या तरी मराठी वोट बँक पॉवरफुल होत चालली आहे. आता प्रश्न आहे, या निमित्ताने याचा तडाखा, या लाटेचा, मराठी लाटेचा तडाखा, मराठी वेव. सध्या मुंबईत मोदींची वेव नाही, फडणवीसांची वेव नाही, लाट आहे, वेव आहे ती मराठीची. आणि त्या निमित्ताने दोन ठाकरे बंधूंची चांगले दिवस आले दोघांनी. म्हणजे या दोघं दोन भाऊ एकत्र आले आहेत, पण ही एक ही एकी जी आहे, युनिटी, ही फक्त या मोर्चापुरती आहे. हे मोर्चात दोघं म्हणजे आता संजय राऊतांनी कबूल केला की पहिला हात पहिला हात राज ठाकरेंनी पुढे केला आणि तो हात उद्धव ठाकरेंनी हातात घेतला. म्हणजे आता क्रेडिट कोणाला या ऐक्याचं? राज ठाकरेंना. आता क्रेडिटसाठी पुढे मागे भांडणं होतील की नाही ते पाहायचं आपण, परंतु राज ठाकरेंनी पुढाकार घेतला हे रेकॉर्डवर आलेलं आहे. आता प्रश्न हा आहे की राज ठाकरे हे यांचे भाजपशी सुरू जुळतात असं बोल बोललं जाते. गेल्याच पंधरा दिवसापूर्वी ते दोघांनी एकत्र ताज हॉटेलमध्ये भेट घेतली होती, देवेंद्र फडणवीस आणि राज राज ठाकरे ते पॉश हॉटेलमध्ये दोघांची भेट झाली होती. त्यातून बरंच वादळ उठलं होतं.
मग आता राज ठाकरे एकदम ब्लँक म्हणून मोर्चात जातील का? की राज ठाकरेंची आधीच काही पॉलिसी असेल, आधीच त्यांचं काही ठरलं आहे का भाजपसोबत की आता मराठीच्या मुद्द्यावर तेही रस्त्यावर उतर उतरणार आहेत ठरवलं आहे त्यांनी, म्हणजे वेगळाच रस्ता धरणार आहेत का राज ठाकरे? म्हणजे याचा तडाखा कोणाला बसणार आहे? दोन भावांच्या ऐक्याचा तडाखा कोणाला बसणार? तर हे स्पष्ट आहे की हे जे यांचं ऐक्य आहे, दोन भावांचा सेकंड जो आहे हा फक्त या मोर्चापुरता आहे. मोर्चा संपला की सेकंड बंद, असं काही होणार आहे का? कारण हा मराठीचा मुद्दा आहे. पुढे नंतर जो जो मुद्दा येणार आहे आणि मुद्दे येणार आहेत ते सर्व महापालिका निवडणुकीच्या राजकारणाचे मुद्दे राहणार आहेत. त्यामुळे या राजकीय युतीसाठी या दोन भावांची समान मानसिकता आहे का? राजकीय ऐक्यासाठी, राजकीय युतीसाठी हे दोघं एकत्र येण्याची तयारी आहे का यांची? की पुढे म्हणजे शेवटी मोर्चा संपल्यानंतर हा प्रश्न पुढे येणारच आहे की मोर्चा मोर्चा झाला तर पुढे महापालिकेचं काय, राजकीय ऐक्याचं काय? तिथे जर या दोघांनी वेगवेगळे रस्ते पकडले तर जे मोर्चात आले होते तेच लोक आरडाओरडा करतील. त्यामुळे तुम्ही एक पहा, एक खरोखर ऐक्य झालंय का दोन भावांचं? आणि ऐक्य असेल, झालं असेल, यांच्या लेंथ जुळले असतील, सूर जुळले असतील, तर राज ठाकरेंनी स्वतःहून उद्धव ठाकरेंना फोन का नाही केला? त्यांनी संजय राऊतांना का सांगितलं फोन करा त्यांना, त्यांना सांगा की बुवा हा हा म्हणजे विचार करण्यासारखा मुद्दा आहे की उद्धव स्वतःहून राज ठाकरेंची का बोलले नाहीत? म्हणजे अजूनही कटुता आहे का? संपलेल्या पक्षाशी मी कसं बोलू असं वगैरे असं असं काही आहे का? म्हणून त्यांनी संजय राऊतांना सांगितलं का? हा महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे म्हणजे बारीक बारीक गोष्टी जर पहा तुम्ही, आता प्रश्न हा आहे की या या मोर्चाचा आणि आजच्या घडामोडीचा फायदा कोणाला होणार आहे आणि तोटा कोणाला होणार आहे? हे दोघं एकत्र आले आणि एकत्र मोर्चा यशस्वी झाला तर मुंबई भाजपच्या हातून गेली असं समजा. लिहून ठेवा, लिहून घ्या. राज आणि उद्धव एकत्र आले तर काँग्रेसही यांच्यासोबत येईल, शरद पवारही येतील आणि एक वेगळीच तुम्हाला मोठी महाआघाडी दिसेल. ती आधीची महाविकास आघाडी नाही, ही नवी आघाडी दिसेल आणि अतिशय पॉवरफुल असेल. यापुढे भाजप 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 उडून जाईल. जरी मराठी वोट बँक जेवढी आहे मुंबईत तेवढीच वोट बँक हिंदी भाषिकांची सुद्धा आहे. उत्तर भारतीय, बिहारी, बिहारी बाहेरचे लोक प्रचंड मोठी मोठी वोट बँक आहे. गुजराती आहेत बघा, राजस्थानी बघा. त्यामुळे हे दोन वोट बँकेची टक्कर मुंबईत महापालिका निवडणुकीनिमित्ताने दिसणार आहे आणि हे याची कल्पना या दोन्ही नेत्यांना असतील. त्यामुळे आता हे मराठीच्या निमित्ताने एकत्र आम्ही आलो आहे असं म्हणताय, मग पुढे काय? त्यांनी फटाक्याच्या पेटवलं तर आहेच, म्हणजे जेव्हा फटाके फुटतील तेव्हा पुढं काय? म्हणजे आता राजकारणात हात मिळवणार का? उद्याच्या राजकीय युतीची ही नांदी मानायची का आजची घडामोड? तर या निमित्ताने हे दोघं एकत्र आल्याने फडणवीस सरकारवर, महायुती सरकारवर आणि खास करून देवेंद्र फडणवीस यांच्यावर काही प्रेशर आलाय, येणार आहे का, आलाय का? कारण आता सोमवारपासून अधिवेशन सुरू होत आहे, पावसाळी अधिवेशन. या पावसाळी अधिवेशन याच मुद्द्यावर गाजणार आहे, मराठीच्या मुद्द्यावर. मराठीच्या मुद्द्यावर हे अधिवेशन बुडूनही जाईल अशी भीती आहे. कारण देवेंद्र फडणवीस हे मुरलेले म्हणजे चाणक्य ज्याला म्हणतात, चाणक्य, ते या दोघांच्या याच्या उद्धव ठाकरे, राज ठाकरेचा माणूस तर विधानसभेत नाही आहे, त्यामुळे उद्धव ठाकरेंची दहा माणसं आहेत, दहा आमदार आहेत. हे लोक गोंधळ घालणार की घोषणा करा, ते मरा हिंदीची सक्ती मागे घ्या, मागे घ्याल तरच आम्ही अधिवेशन चालू देऊ. त्यामुळे आता या चाणक्याची अग्निपरीक्षा आहे. फडणवीस या दोन ठाकरे भावांपुढे, खास करून उद्धव ठाकरेंपुढे झुकणार आहे का? आणि तसं झालं तर देवेंद्र नावाची जी जादू आहे, देवेंद्र नावाचं जे ग्लॅमर आहे, त्यातून एकशे बत्तीस आमदार निवडून आणले त्याने, ती त्या इमेजला तडे जातील, ती इमेज तोडफोड होईल. त्यामुळे उद्धव ठाकरे याच्या पुढे वाकणार नाही असा असं अंदाज आहे. आणि वाकले तर ते संपून जातील. त्रिभाषा सूत्र, हिंदीची सक्ती, मराठीचा मुद्दा हा कोणाला खाणार? म्हणजे ठाकरे बंधूंचं तर काही नुकसान नाही, यात नुकसान फायदा तोटा जो होईल तो देवेंद्र फडणवीस यांचाच आहे आणि त्यांच्या सरकारचा आहे. त्यामुळे आता दोन भावांचा निर्णय झाला आहे, आता फडणवीस काय निर्णय घेतात ते पाहायचं, कारण आता वेळ कमी आहे. सोमवारपासून अधिवेशन सुरू होत आहे. फडणवीस काय निर्णय घेतात, झुकतात की की आपली म्हणजे आपला गेम खेळतात, आपले पत्ते टाकतात. तुम्हाला काय वाटते फडणवीस सरकारला, फडणवीसांना खास करून फडणवीस अडचणीत आले आहेत का हिंदी हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर? कॉमेंट करा. नमस्कार.